नमस्कार शेतकरी मित्रांनो, खरीप हंगाम 2023मध्ये भरलेल्या पीक विमा फॉर्मच्या संदर्भात एक अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, खरीप हंगाम 2023मध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री फसल बीमा योजनेअंतर्गत पीक विमा फॉर्म भरण्यात आले होते. राज्यातील 1 कोटी 70 लाखापेक्षा जास्त खरीप हंगाम 2023च्या पीक विमा पॉलिसी शेतकऱ्यांच्या माध्यमातून काढण्यात आल्या होत्या. परंतु हे पीक विमा फॉर्म भरत असताना CSC centre असेल किंवा शेतकऱ्यांनी स्वतः फॉर्म भरले असतील, अशा फॉर्ममध्ये जर काही चुका झाल्या असतील किंवा शेतकऱ्याच्या आधारवर वेगळे नाव असेल, सातबाऱ्यावर वेगळे नाव असेल, क्षेत्रफळामध्ये चुकीची तफावत असेल, असे वेगवेगळ्या जे काही चुका असतील तर या चुका जर तुमच्या पीक विमा फॉर्ममध्ये जर भरल्या गेल्या असतील तर असे फॉर्म हे कंपनीच्या माध्यमातून म्हणजेच पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वापस करण्यात येत असतात आणि कंपनीच्या अंतर्गत वापस करण्यात आलेले जे काही फॉर्म असेल या फॉर्मवरती ज्या ज्या चुका असतील त्या चुका दुरुस्ती करून पुन्हा CSC सेंटरच्या माध्यमातून हे फॉर्म पीक विमा कंपनीला सादर करावे लागतात. ज्या ज्या शेतकरी यांचे फॉर्म चुकले असतील अशा शेतकऱ्यांना मेसेज देण्यात येत आहे. शेतकरी मित्रांनो, सध्या राज्यातील अनेक शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2023चा पीक विमा वितरित केला जात आहे. तुम्हाला जर पीक विमा फॉर्म दुरुस्तीचा मेसेज आला असेल तर तात्काळ CSC सेंटरच्या माध्यमातून दुरुस्ती करून घ्यावा. मित्रांनो, राज्यातील पीक विमा योजना राबवित असताना शेतकरी यांनी भरलेला पीक विमा फॉर्म पीक विमा कंपनीच्या माध्यमातून लगेच चेक करून त्यामध्ये दुरुस्ती असल्यास शेतकरी यांना मेसेजद्वारे व CSC धारकांच्या लॉगिनला वापस केलेले फॉर्म लगेच दिसतात. परंतु ही सर्व प्रक्रिया सुरुवातीला शेतकरी फॉर्म भरतात त्यावेळेस काही दिवसाच्या कालावधीमध्ये होणे अपेक्षित असते. परंतु दुर्दैवाने आता पीक विमा शेतकऱ्यांना मिळत असताना पीक विमा फॉर्म दुरुस्तीसाठी करा असे सांगितले जात आहे व शेतकऱ्यांना यामध्ये प्रचंड त्रास सहन करावा लागत आहे. मित्रांनो, यामध्ये जर आपण बघितलं तर एका रुपयात पीक विमा फॉर्म भरत असताना शेतकऱ्यांना कागदपत्रासाठी लागणारा खर्च असेल, पीक विमा नुकसान होऊन देखील पीक नुकसान भरपाई वेळेत मिळत नाही, पीक विमा कंपनीच्या चालढकल धोरणामुळे फॉर्म लवकर ॲक्सेप्ट केले जात नाही. अशा परिस्थितीमध्ये अनेक शेतकरी पीक विमा योजनेपासून वंचित राहतात. ज्या ज्या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेची सविस्तर माहिती आहे अशा शेतकऱ्यांना याचा फायदा होतो, तर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा योजनेची माहिती नसते असे शेतकरी या योजनेपासून वंचित राहतात व त्यांनी न्याय कोणाकडे मागावा हा देखील एक प्रश्न आहे. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील अनेक शेतकरी यांना खरीप हंगाम 2023चा पीक विमा मिळालेला आहे, अनेक जिल्ह्यामध्ये प्रक्रिया चालू आहे, परंतु असं असलं तरी पीक विमा कंपनीच्या माध्यमातून जर तुमचा फॉर्म दुरुस्तीसाठी वापस करण्यात आला असेल किंवा तुम्हाला मॅसेज आला असेल किंवा तुम्ही ज्या ठिकाणी फॉर्म भरला त्या ठिकाणी CSC सेंटरवरती जाऊन तुम्ही CSC धारकांना विचारू शकतात की जर तुमचा फॉर्म वापस आला असेल तर तुम्ही त्या ठिकाणी तो दुरुस्ती करून पुन्हा पाठवू शकता. यासाठी तुम्हाला पीक विमाची पावती असणे तुमच्याजवळ गरजेचे आहे. त्याचप्रमाणे तुमच्या पीक विमा पावतीवर दिलेला हेल्पलाईन नंबर किंवा तुम्ही तुमच्या कृषी कार्यालयामध्ये देखील याबाबत विचारणा करू शकता. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही किंवा ज्यांना दुरुस्ती करण्याचा मेसेज आलेला आहे अशा शेतकऱ्यांसाठी ही माहिती आहे. ज्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळत आहे किंवा पीक विमा संदर्भात कुठल्याही प्रकारचा मेसेज देण्यात आलेला नाही अशा शेतकऱ्यांसाठी ही माहिती नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी हा विषय लक्षात घ्यावा व ज्या शेतकऱ्यांना CSC centre धारकांच्या माध्यमातून असेल किंवा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून असेल पीक विमा फॉर्म दुरुस्तीसाठी जर मेसेज देण्यात आला असेल तर तात्काळ शेतकऱ्यांनी आपला पीक विम्याचा फॉर्म दुरुस्ती करून घ्यावा, जेणेकरून तुम्हाला खरीप हंगाम 2023चा पीक विमा मिळवण्यासाठी कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. आपल्याला माहीतच असेल की शासनाच्या वेगवेगळ्या योजनेसह उपयुक्त अशी माहिती घेऊन आपण नेहमीच या ठिकाणी येत असतो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.